Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
संजय राऊत यांचं मी अभिनंदन करेन की ते म्हणले नाहीत की आदरणीय पवार साहेबांना अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष करावं. जेवढं म्हणायचं ते राहिलेले आहेत. पवार साहेबांनी सांगितलं मी उमेदवार नाही आहे. आता काय झालं, या एक गावगाड्यामध्ये मन आहे आणि ती मन एवढी अवघड आहे, त्याच्यावर जरा दंगा चालू, पण ज्याचं त्याला कळना शेजाऱ्याला रात्रभर झोप येईना. काय आता ज्याचं त्याला कळना शेजाऱ्याला रात्रभर झोप येईना, हे संजय राऊत रासानी जागलं आहे. ज्याचं त्याला कळेल की काय करावं काय नाही करावं. आणि म्हणून मला वाटतं की संजय राऊतांची भाषा म्हणजे शिळ्या कडीला ऊत आणण्यातला प्रकार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.